नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे आपल्या बाळाचं बोरन्हान आणि बाळाच्या बोरन्हानासाठी अशी तयारी केलेली आहे छान मस्तपैकी. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तर मकर संक्रांत झालेली आहे, पण रथसप्तमीपर्यंत तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणतात आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छासुद्धा देतात. तर छान अशी मस्त दारामध्ये रांगोळी काढलेली आहे. आणि हे पहा आपलं बाळ कसं लुटूपुटू खेळते. तर त्याच्या बोरन्हानासाठी ही छान तयारी केलेली आहे त्याच्या मम्मीनी. आणि तर बोरन्हान का घालतात, तर बोरन्हानाविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती देते, जेणेकरून ज्यांना माहिती नाही त्यांना पण माहिती मिळेल. तर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत बोरन्हान घातले जाते. बोरन्हान हा एक पारंपरिक सोहळा आहे जो लहान मुलांच्या आनंदासाठी आपण करतो. बोरन्हान म्हणजे एक प्रकारचे शिशु संस्काराचा असतो. संक्रांतीनंतर ऋतुमानामध्ये बदल होतो ना, आणि बाळाच्या शरीराला याची सवय नसते आणि अशा ऋतूची बाळाला बाधा होऊ नये म्हणून बाळाला बोरन्हान हे घालतात. मकर संक्रांतीपासून वातावरणामध्ये उष्णतेचे प्रमाण वाढते आणि बाळाला सहन व्हावे ते उष्णता आणि बाळाच्या शरीराची आणि मनाची तयारी व्हावी म्हणूनसुद्धा बोरन्हान घालतात. तर ह्याच्या उष्णतेपासून बाळाला त्रास होऊ नये म्हणून मुरमुरे असतात ना, तर त्या मुरमुरेमध्ये उष्णता शोषून घेण्याची खूप क्षमता असते. मुरमुरे आपण मोठ्या माणसांनी जरी खाल्ले ना तरी उष्णता कमी होते शरीरातली. तर मुरमुरे, बोर, भुईमुगाच्या शेंगा, ऊस, करवंद अशी ह्या मोसमामध्ये जी फळं मिळतात ती फळं मुरमुरेमध्ये घालून ती बाळांवरती ओतली जातात. तर बाळं आपली जी मुलं असतात छोटे ते 3 वर्षापर्यंत, तर ती मुलं असे स्वतःहून अशी फळं वगैरे खात नाहीत. तर अशा पद्धतीने बोरन्हाणाच्या वेळेस ज्यावेळेस बाळाच्या डोक्यावरून आपण घालतो तर ती वेचायला मुलांना खूप आनंद वाटतो आणि ते खातात पण आनंदाने. तर हे सर्व पदार्थ बाळाला बोरन्हाणामध्ये आपण करतो, म्हणून बोरन्हाण जरूर सगळ्यांनीच केलं पाहिजे. मुलांचा आनंद पण वाढतो. त्यामध्ये चॉकलेट वगैरे जर टाकले तर मुलं आणखी आनंदाने फळं पण वेचून खातात आणि चॉकलेट पण वेचतात, त्यांना आणखी भारी वाटतं, आनंद वाटतो. तर बोरन्हाणामागच्या अजून एक कथा आहे. तर असं म्हणतात की किंक्रांतीच्या दिवशी राक्षसाचा ज्यावेळेस देवीने वध केलेला होता तर त्याची कर लागू नये, बाळाला त्याचा त्रास होऊ नये म्हणून पण त्या बाळावर वरची किंक्रांत जावा म्हणून, बाळावरची विघ्ने जावा म्हणून पण बोरन्हाण घातले जाते, अशी पण आख्यायिका आहे. तर छान आहे. आणि आपण ह्या निमित्ताने आपले नातेवाईक, पै पाहुणे, शेजारी पाजारी, ओळखीचे सगळ्यांना घरी बोलवतो. शेजारचे लहान बालगोपाळ असतात, लहान लहान मुलं असतात, त्यांना पण घरी बोलवतो, ते पण येतात. सगळे सलोख्याने राहतात, सगळ्यांचं प्रेम पण वाढतं, छान वाटतं. मुलं पण एकमेकांमध्ये खेळतात, आनंद निर्माण होतो घरामध्ये पण, घरातलं वातावरण पण खुलतं, छान वाटतं घरामध्ये.
तर बदलत्या वातावरणामध्ये मुलांचं शरीर सुदृढ राहण्यास मदत होते. यामुळे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळतात आपल्या बाळाला. सवासना स्त्रिया आपल्या बाळाला ओवाळतात. तर ह्या ऋतूमध्ये काळ्या रंगामध्ये उष्णता शोषून घेण्याची क्षमता असते, त्यामुळे स्त्रियासुद्धा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साड्या घालतात. तर काही काही लोक बाळालासुद्धा काळ्या रंगाचा ड्रेस घेतात. तर आपल्या आपल्या इच्छेनुसार आपण जो जो कलर हवा आहे किंवा ज्या रंगाचे कपडे घालायचे ते घालू शकतो, पण शक्यतो काळ्या रंगाचे वापरतात लोक. तर तिळाचे पदार्थ म्हणजे तिळगुळ जे असतं तर तिळाचा वापर करून बाळासाठी असा मुकुट तयार केला जातो. हलव्याचे दागिने म्हणतात याला. गळ्यातले दागिने तयार केले जातात, हातातले दागिने तयार केले जातात आणि अशा पद्धतीने बाळाला मुकुटवरती मोराचा पीस वगैरे लावला ना की बाळा अगदी श्रीकृष्णासारखं दिसतं. बाळाची दृष्ट मात्र हमखास काढायची असते ह्या दिवशी, कारण तो खूप छान दिसत असतो ना ह्या कपड्यांमध्ये म्हणून. तर असे दागिने वगैरे घालून मोरपीस लावून छान बाळाचा मुकुट वगैरे सजून बाळाला छान सजून पाटावरती बसवायचं. आणि त्यानंतर मग सुवासनी स्त्रिया ज्या आपल्या घरी आपण बोलवलेल्या असतात त्यांनी बाळाला औक्षण करायचं असतं. आणि मग त्यानंतर आपण बाळाच्या डोक्यावरून बोरन्हान करायचं असतं. त्यामध्ये चुरमुरे, लाह्या, बोरं, बिस्किटं, ऊस, करवंद वगैरे जे ज्या ह्या याच्यामध्ये छोटे छोटे फळं असतात ना, जेणेकरून बाळाला पण ते वरून ओंजळीने टाकताना लागणार नाही, अशा पद्धतीने ते बोरन्हान करायचं असतं. तर हे पहा, इथं शौर्याच्या बोरन्हाणामध्ये पण आपण शौर्याच्या मम्मीनी छान असं सजावट केलेली आहे. तर बिस्किटांचं तिने असं मुरमुऱ्यांमध्ये छान ठेवलेलं आहे, चॉकलेट ठेवलेले आहेत, बोरं पण ठेवलेले आहेत त्यामध्ये. आणि इकडं साईडला फुलं वगैरे ठेवलेले आहेत. फुलांमध्ये गणपती बनवलेला आहे बिस्किटांपासून. आणि इकडच्या दुसऱ्या साईडच्या एका ताटामध्ये तिने असे बिस्किटांचे खुर्च्या आणि बिस्किटांचा टेबल असं बनवलेलं आहे. त्याच्यावरती चॉकलेटची चेरी बनवली होती. तर शौर्य बाळाने मध्येच ते उचलून एक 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 चेरी वगैरे खाल्लेलं आहे. <laughs> त्याला ते चॉकलेट आवडलं, त्याने ते खाऊन घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण बोरन्हान बाळांचं करायचं असतं. अशा यामुळे आपल्या घरी पै पाहुणे येतात, शेजारी पाजारी येतात, लहान लहान लेकरं येतात, सगळ्यांशी त्यांचे आशीर्वाद आपल्या लेकराला पण भेटतात. ते औक्षण पण करतात आपल्या बाळाचं. आणि छोटे छोटे लेकरं येतात, ते पण खुशीने आनंदाने बोरं वेचतात, चॉकलेट वेचतात आणि बाळाचं, आपल्या पण बाळाचा आनंद वाढतो, इतरांच्या पण बाळाचा आनंद वाढतो आणि छान वाटतं. घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होतं. सगळे पै पाहुणे आल्यामुळे सगळ्यांचा सलोखा पण निर्माण होतो, एकमेकामध्ये प्रेम वाढतं. तर असे कार्यक्रम करायला हवेत. आणि बदलणाऱ्या वातावरणामध्ये मुलांच्या शरीराला एक प्रकारची ऊर्जा मिळते बदलणाऱ्या वातावरणात जुळवून घेण्यासाठी. तर शारीरिक आणि मानसिक बळ मिळतं बाळाला.
सगळ्याच मुलांना मिळतं. तर प्रत्येकाने मुलांच्या हौशेसाठी, आपली परंपरा जपण्यासाठी, मुलांना शारीरिक मानसिक बळ मिळण्यासाठी, त्यांचे आरोग्य चांगले राहावे म्हणून बोरन्हान करावे. छान वाटतं, मस्त वाटतं. तर पहा, आपल्या शौर्याचं बोरन्हान चालू आहे. सगळ्यांनी त्याला औक्षण केलेलं आहे, मी पण केलं आहे. आणि आता एक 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 जण जेवढ्या पण आलेल्या आहेत सुवासनी, तेवढ्या पण सगळ्याजणी आता बाळाचं औक्षण करणार आहेत. बाळाचा आपला बिस्किट आणि चॉकलेट खाण्यातच आनंद चाललेला आहे. तो एक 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 उचलून घेत आहे. <laughs> आणि त्याच्याकडं ना वरती सारा आणि समिधा राहतात, तर त्यांच्याकडून त्यांनी गाड्या आणल्या होत्या. सारा आणि समिधाने त्याला गाड्या दिलेल्या आहेत. तर त्या गाड्या मुलं घेतात मध्ये मध्ये. त्याच्या पण भरपूर गाड्या आहेत, पण मगाशी तो त्यांच्या घरी गेला होता, मग त्याच्या मम्मीने त्याला गाडी दिली खेळायला. तर मुलं त्याची गाडी घेतात ना, तो मध्ये मध्ये उठून सारखा जायचा आणि त्या गाड्या उचलून आणायचा, एका जागेवर बसत नव्हता. तर आता ह्या आमच्या शेजारच्या भाभी आहेत, वरती राहतात. तर सगळ्याजणी आलेल्या आहेत, सगळ्याजणी ओवाळतात आता. छान पोज देऊन सगळेजण फोटो वगैरे काढत आहेत. हा तन्मिष आहे, शौर्यचा दोस्त, तो पण आलेला आहे, त्याची मम्मी आलेली आहे. तर पहा, अशा पद्धतीने सगळेजण औक्षण वगैरे करतात, छान वाटतं. तर बोरन्हान घालण्याची हे जे आहे, का घालतात, तर हे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ह्याचं शास्त्रीयदृष्ट्या पण चांगलं कारण आहे, शास्त्रीयदृष्ट्या पण घालणं महत्त्वाचं आहे आणि पारंपरिकदृष्ट्यासुद्धा घालणं चांगलं आहे. तर दोन्ही पद्धतीने आपण आपल्या बाळांचं बोरन्हान घालू शकतो. घातलं तर चांगलंच आहे, म्हणजे फायदाच आहे दोन्ही गोष्टींनी. ह्या आहे साराच्या मम्मी, त्यांनी त्याला गाड्या दिल्या होत्या मग अशी खेळायला आणि तो तशाच घेऊन आला घरी. <laughs> त्या म्हटल्या, जा घेऊन, आज तुझं बोरन्हान आहे ना, तर रडू नकोस. मग तो घेऊन आला आणि त्याची गाडी घेतात ना मुलं, तर तो सारखा उठून उठून जातोय मधून मधून. ह्या आहेत आरुषीच्या मम्मी. यांची आरुषी पण आमच्या शौर्यबरोबर खेळायला असते. तर अशा पद्धतीने बोरन्हाण वगैरे करत जा मुलांचं, लहान मुलांना खूप छान वाटतं आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं. चार लोकं आपल्या घरी येतात, आपले शेजारी पाजारी नातेवाईक, तर छान वाटतं. सगळ्यांच्या गप्पा होतात, सगळ्यांशी हशी मजाक होतो सगळ्यांचा, छान वाटतं, सगळे आनंद एन्जॉय करतात. तर पहा, इथं तन्वी आलेली आहे. आता हे तन्वीची मम्मी आलेली आहे आणि हा दुसरा शौर्य आहे. आता आपली दीदी आलेली आहे, शौर्याची आत्या, ती मेडिकलला गेली होती आणि ह्या खालच्या काकू आलेल्या आहेत.
तर सगळे आलेत आता, अजून काही बायका यायच्या राहिलेल्या आहेत, पण खूप उशीर होईल ना. तर दुसऱ्या शौर्याची मम्मी आहे समोरच्या, त्यांना पण जायचं एके ठिकाणी बड्डेला, म्हणून आम्ही पण थोडंसं आवडतं घेतलं. ह्या आहे साईच्या मम्मी, त्या पण आमच्या इथे राहतात. तर छान आहे, सगळ्यांचा स्वभाव खूप मस्त आहेत, खूप मनमिळाऊ आहे सगळेजण, खूप छान वाटतं असं सगळे कार्यक्रमाला एकत्र येतो ना आम्ही, तर सगळे एकत्र मिळून करतो, खूप छान वाटतो कार्यक्रम करताना. सगळ्यांची लहान लहान लेकरं आहे, सगळ्यांची लेकरं संध्याकाळचे एकत्र खेळतात, दिवसभर पण सकाळचं एकत्र खेळतात, तर मस्त एन्जॉय करतात मुलं पण. सगळे एक दुसरे सगळेजण आपापल्या मुलांकडं आणि दुसऱ्यांच्या मुलांकडं पण लक्ष देतात, एक दुसऱ्याच्या मुलांना जीव लावतात सगळेजण. तर तन्वीची पहा इकडं मजा चाललेली आहे, तन्वी सोफ्यावरती उड्या मारतोय. <laughs> तन्वीची मम्मी ओवाळती आता शौर्यला. आताशी शौर्य बसलाय व्यवस्थित. तर छान वाटते ना, तुम्ही पण तुमच्या बाळांचं असं औक्षण करा, बोरन्हान घाला, छान वाटतं. आणि त्यामागची कारणं का घालतात, तर खूप चांगला दोन्ही पण वैज्ञानिकदृष्ट्या पण कारण छान आहे आणि पारंपरिकदृष्ट्या पण छान आहे. आपल्या बाळांसाठी बोरन्हान घातलेलं चांगलं असतं, तर जरूर घाला तुम्हीसुद्धा.
नाही.
निघला फोटो.
मस्त आलाय.
ओ ते पडला, ती पडल. इकडे इकडे श्री, इकडे. तू कुठून गाड्या दिसतात रे?
इकडे पहा शौर्य.
साई तू सरा.
साई इकडे रे बाळा.
मधीच येतो व्हिडिओ मध्ये आला ना साई.
इकडे
साई इकडे
वड ना त्याला इकडे वड ना.
इकडे पहा.
चॉकलेट खाल्ली ना आता तिकडे बघ, मम्मी बघ, मम्मी बघ.
अरे पोरांनो थांब.
इकडे बघ, इकडे बघ.
एकच मिनिट. अरे तू बस ना. एक
हळूहळू हळूहळू हळू बस तिथं बस.
हळू बस, चल गाडी
चॉकलेट ड्रेस कसं वाटतंय?
चांगला आहे तो आणला
हा मग अशी आपण मागच्या वेळेस बघितला होता बघ ते.
हा देते मी गाडी देते, तुझी गाडी आणजा. बस बस, मी गाडी
झालं का
कोण राहिले अजून? हे राहिले ना?
नाही झालं. हे म्हणते ते की नाही राहत नाही ना बाहेर.
ती राहत
का बरं आणि घेऊन?
ये बाबू.
अय शौर्य, अरे पळू नको.
अहो ती सोडत नाही. नको जाऊ दे, शांत झाले.
नाही का? बरं चला मग. होय.
काढ त्याला, अरे गाड्या नकोच काढू शौर्य.
बघा आता शौर्याची एंट्री.
आमच्या शौर्याला जर दिसलं ना तिला लय रडतंय.
चला बसा आता.
आ बस बस करा आवरा.
बसा या इकडे चला.
बस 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 जा बस जा, आंघोळ घालायची तुला.
ते शौर्य, अरे त्यांनी पण आणल्या साराच्या.
आई अहो 5 जणी असल्या तरी चालतंय त्या.
बाळा त्याचं त्याचं
4 5 5 जणी घ्या ना.
काय करायचे?
हा, ते हे तर करतात ना सगळं, हे तिला आंघोळ घालायला लागते ना.
हा घाला ना मग आवरा.
घाला ना तुम्ही, जावा ना आजी.
हा जा तुम्ही.
4-5 जण आणि हे तर आमचे आमचे पोरं थांबत नाही ते. तुम्ही जावा आपला करा.
चल मग आता एवढं काम तू कर.
हा करते.
काय नाव घालणार बघ तुला.
नाही राहू द्या, जावा ना तुम्ही.
बोल
हा घाला दोन दोन वेळेस.
हाय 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 उचलायचं माहित आहे यांना. अरे घ्या चॉकलेट घ्या.
घ्या की चॉकलेट.
चॉकलेट घ्या.
भाऊ उचल चॉकलेट.
जे पाहिजे ते घ्या.
भाऊ उचल चॉकलेट. अरे अरे हळू हळू हळू.
दादा बघितलं नाव नाव
बाई चॉकलेट घे, साई चॉकलेट घे, साई चॉकलेट थांब तुला देते. हे धरा बरं. हे म्हणतो चॉकलेट दे. ओके साई मी देते चॉकलेट.
धर, कोणाला करायचं?
एक तिला चॉकलेट देते. ते नाही हे दे बरं, राहू दे जाऊ दे. धरा हिला हिला एक दे ना, हिला एक दे. हा धरा.
कोण
दिसतंय का मग काय देऊ तुला? दिसतंय का?
हां.
कोणाला द्यायचं? भाभी ले की आपने लड़की ले लो ना, ले लो.
तर अशा पद्धतीने आता आपल्या शौर्याचे बोरन्हान झालेले आहे आणि आता आपण पुढचा कार्यक्रम करणार आहोत शौर्याच्या मम्मीच्या हळदी कुंकवाचा. तर हळदी कुंकू का घालतात तर ते पण तुम्हाला मी सांगते. तर हे पहा आता सगळ्या जणी जमलेल्या आहेत आणि अजून काही जणी येत आहेत. तर अशा पद्धतीने आता हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि शौर्य बाळाची आई आता सर्वांना वाण देत आहे आणि सगळ्याजणी आपापल्या मिस्टरांचे नाव घेत आहे उखाण्यामध्ये. आणि नाव हे उखाण्यामध्ये घेतले ना की ऐकायला खूप छान वाटते.
तर हळदी कुंकू का करतात? तर मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. तर प्रत्येक स्त्री ही एक शक्तीचं स्वरूप आहे आणि आदिशक्तीने किंक्रांतीच्या दिवशी किंकरासुराचा वध केला होता. त्यामुळे आदिशक्तीला सुवासिनी स्त्रियांना आपण आपल्या घरी बोलून आदिशक्तीचं रूप तिच्यामध्ये पाहून आपण तिला हळदी कुंकू लावायचं असतं आणि हळदी कुंकू लावून गोडाचे पदार्थ देऊन वाण द्यायचा असतो. तर आपल्याला त्यामुळे आदिशक्तीचा आशीर्वाद भेटतो. आपल्या कुंकावरचे का किरकिर किंक्रांत असते ते पण जाते, आपल्या कुंकवाला बळ मिळतं व आपल्या कुंकवासाठी बळ मिळावे म्हणून हळदी कुंकू घातले जाते. तर या निमित्ताने रोजच्या कामाच्या व्यापातून थोडा आपल्यासाठी वेळ काढायचा आणि आपल्या अशा परंपरा साजरा करायच्या आणि त्यामुळे काय होतं, आपल्या मनाला खूप उभारी भेटते, आनंद मिळतो, एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. घरात पण आनंदाचे वातावरण तयार होते. शेजारी पाजारी चार बायका आपल्या घरी येतात, त्यांचे चार अनुभव ऐकायला मिळतात, गप्पा गोष्टी होतात आणि छान वाटतं असं वातावरण. तर एक दुसऱ्यांची नावं घ्यायची तर त्यावेळेस खूप बायका लाजतात नवऱ्यांचं नाव घेताना. अजूनसुद्धा किती मॉडर्न युग झालं ना तरी ह्या पारंपरिक गोष्टी असतात, याच्यातून अजून पण खूप खूप छान आनंद मिळतो. तर असं प्रत्येकीने आता सिटीमध्ये राहत असल्यामुळे कसे प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणातून आलेलं आहे. तर आता पहा, शौर्याची मम्मी घेते नाव, आपण ऐकूया. तर सर्वांनी नावं घेऊन झालेली आहेत आणि शौर्याची मम्मी आणि मी नाव घेत आहे. तर सुनबाईचं नाव ऐकूया आपण, ती कशी घेते ते.
मग
घेतलं नाही साराची मम्मी घ्यायला लागतं,
नाही नाही, तुम्ही घ्या. आम्ही ऐकलंच नाही बाई, आम्हाला कसं घ्यायला लागलं?
हां, घे घे, मोठ्याने घे चांगलं.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, सूरजरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
अच्छा, आता हे फोन तर मी घेते.
इकडून व्हा तुम्ही, इकडून व्हा. इकडून व्हा.
बाळा लागन.
असं.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, मारुतीरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
मस्त मस्त.
मस्त.
बंद कर, बंद कर.
शौर्य, जाऊ का आता? जाऊ.
शौर्य बाय कर सगळ्यांना.
जाते हा, गाडी नेते हा ती साईला खेळायला.
शौर्याच्या आजोबांना आता नाव घेण्याची इच्छा झालेली आहे आणि त्यांनी सगळ्यांना थांबवलंय. चला तर आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालेला आहे, सगळे घरी निघाले आहेत आणि शौर्याच्या आजोबांनी नाव घेतलेलं आहे. पूर्वेला उगवला सूर्य, पश्चिमेला पडले ऊन आणि नीता माझ्या मातोश्रींची आवडती सून, असं त्यांनी नाव घेतलेलं आहे. तर मला पण खूप छान वाटलं. 30 वर्ष झालेत आमच्या लग्नाला आणि त्यांनी आज न सांगता मनाने नाव घेतलं. तर अशी पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये निर्माण होते असे छोट्या छोट्या कार्यक्रमातून. तर त्यांनासुद्धा नाव घेण्याची इच्छा निर्माण झाली आणि त्यांनी स्वतः नाव घेतले पहा. तर ह्या आहेत आपल्या सोनवणे काकू. तर त्यांना थोडा उशीर झाला यायला.
तर त्यांना मी आता हळदी कुंकू दिलेला आहे आणि आता आपली सुनबाई देते हळदी कुंकू. आणि अजून शेजारच्या शेजारच्या एक ताई आलेल्या आहेत, त्यांना पण दिले हळदी कुंकू. तर अशा पद्धतीने आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण पार पडलेला आहे आणि शौर्यबाळाच्या बोरन्हाणाचा पण. तर कसा कार्यक्रम वाटला तर मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण असे छान छान कार्यक्रम करा, आनंदात राहा, मस्त राहा, खुश राहा आणि कमेंट करायला विसरू नका. तर कसा वाटला कार्यक्रम सांगा, व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye.